अनेक नवे लोक जे कदाचित कधी माझ्या व्यासपीठावर नव्हते किंवा मी त्यांच्या व्यासपीठावर नव्हते आपल्याबरोबर जुळालेत. त्या सगळ्यांचं देखील मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवला आणि मला बोलवलं. या सगळ्यांना मी आपल्या या की अनेक वर्षामध्ये ही पहिली वेळ आहे जेव्हा लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची जयंती एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये शिर्डी येथे साजरा करायचा त्यांनी मानस केला आणि आज ते करून दाखवलं. आमच्या शिर्डी येथील सर्व मातंग समाजाच्या तरुणांचे मी मनापासून अभिनंदन करतो की अनेक वर्षामध्ये ही पहिली वेळ आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शिर्डी सकल मातंग समाजाच्या वतीनं भव्य जयंती सोहळा साजरा झाला. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अण्णाभाऊ साठेंचे नातू सचिन साठे, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांसह शिर्डीतील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सुजय विखे पाटील यांनी भव्य जयंती सोहळा आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे कौतुक केले. तर यापुढील काळात जयंती सोहळा आयोजित करताना सामाजिक उपक्रम सुद्धा घ्यावेत, जेणेकरून विविध योजनांपासून वंचित राहिलेल्या समाजातील घटकांना याचा लाभ घेता येईल आणि यासाठी सुजय विखे पाटील तुम्हा सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही दिली आहे. याप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील यांची लोकप्रियता पुन्हा एकदा समोर आली. तरुणांसह महिलांनी सुद्धा सुजय विखे यांच्यासोबत हस्तांदोलन करत त्यांच्यासोबत सेल्फी आणि फोटो काढले. तसेच सुजय विखे पाटील यांनी सूचक वक्तव्य करत यापूर्वी मी ज्या व्यासपीठावर नव्हतो किंवा जे माझ्या व्यासपीठावर नव्हते ते या जयंतीच्या निमित्ताने एकत्र आले असून यापुढील काळात आपण संघटनेच्या माध्यमातून जाती धर्माच्या भिंती तोडून एक संघ राहू असं सुजय विखे पाटील म्हणताच उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने तसेच सकल मातंग समाज मेळाव्याला संबोधित करण्यासाठी आलेले लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू, आजचे प्रमुख वक्ते माननीय सचिन भाऊ साठेजी, शिर्डी येथील या कार्यक्रमाचं आयोजन करणारे मातंग समाजाचे आमचे सर्व तरुण सहकारी सुरेश आणि त्याच्याबरोबर असलेले सर्व युवक आणि या कार्यक्रमाला साथ देण्यासाठी जमलेल्या तमाम आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, उपस्थित असलेले सन्माननीय सर्व पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम मी आमच्या शिर्डी येथील सर्व मातंग समाजाच्या तरुणांचे मी मनापासून अभिनंदन करतो की अनेक वर्षामध्ये ही पहिली वेळ आहे जेव्हा लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची जयंती एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये शिर्डी येथे साजरा करायचा त्यांनी मानस केला आणि आज ते करून दाखवलं. आज ज्या युवकांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलं, माझी त्या सर्व युवकांना विनंती राहील की भविष्यामध्ये देखील आज आपण हा मेळावा घेतला, पण पुढच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आपण सामाजिक उपक्रम घेऊन मातंग समाजामध्ये असलेल्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक माता भगिनीला, प्रत्येक वयस्कर भगिनीला, प्रत्येक विधवा महिलाला डोल कसा मिळेल, तिला धान्य कसं मिळेल यासाठी शिबिराचं आयोजन करा. हे सगळं चालू करून द्यायची जबाबदारी माझी सुजय विखे पाटलांची राहील, हे तुम्हाला सांगतो. अनेक कामं या परिसरामध्ये आपले सर्वांचे नेते आणि आज या कार्यक्रमाला ज्यांना खरं बोलवण्यात आलं होतं पण ते येऊ शकले नाहीत, असे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने मी या सर्व युवकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपल्या या शिर्डीमध्ये, या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये एक संघ राहून जाती भेदभाव न करता, धर्माचा भेदभाव न करता साईबाबांचा सर्व धर्म समभाव या वृत्तीप्रमाणे आपण सगळेजण एक संघ राहून शिर्डीच्या या पावनभूमीमध्ये कोणीही मराठा नाही, कोणीही मातंग नाही, कोणीही मुसलमान नाही, सगळे साईबाबांचे भक्त आहेत, सगळे साई भक्त आहेत, या भावनेने आपल्याला काम करायचं आहे. सगळ्या समाजाला आणि सगळ्या समाजाच्या घटकाला योग्य तो न्याय संघटनेकडून आणि शिर्डीच्या लोकप्रतिनिधीच्या नाते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडून सातत्याने मिळत राहील, हा विश्वास मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आज हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश अनेक नवे लोक जे कदाचित कधी माझ्या व्यासपीठावर नव्हते किंवा मी त्यांच्या व्यासपीठावर नव्हते आपल्याबरोबर जुळालेत, त्या सगळ्यांचं देखील मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवला आणि मला बोलवलं. या सगळ्यांना मी आपल्या या परिवारामध्ये शिर्डीच्या विकासामध्ये सहभागी होऊन मिळून आपण समाजासाठी योग्य ते पावलं उचलून समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत, सर्वसामान्य जनतेपर्यंत शासनाचा लाभ देण्याचं काम आपल्या संघटनेच्या माध्यमातून व्हावा एवढीच मी अपेक्षा करतो. परत एकदा माननीय सचिन भाऊ, आपण आपल्या वेळात वेळ काढून शिर्डीच्या या पावनभूमीमध्ये आलात. खरं तर आपलं मनोगत देखील ऐकणं क्रमप्राप्त आहे, पण माझ्या मागे कामं थोडेसे जास्त आहेत म्हणून मला आपली रजा घ्यावी लागेल. मी आपली माफी मागतो आणि विश्वास व्यक्त करतो की असाच कार्यक्रम अशाच प्रकारे सगळ्या समाजाला एकत्रित करून साईबाबांचा संदेश महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पोचावा आणि एक असा दिवस यावा जेव्हा महाराष्ट्रामध्ये हे उल्लेखित केलं जाईल की जर खरंच लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची जयंती सोहळा जर पाहायचा असेल तर शिर्डीला जाऊन पहा, असं काम आपल्या सगळ्या युवकांच्या माध्यमातून झालं पाहिजे. शिर्डी हे नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बाबांच्या मुळे आहे. ते नावाला शोभेल आणि साजेल असंच काम आपल्या युवकांच्या माध्यमातून व्हावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. परत एकदा आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं, मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.